जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतासमोर खूप सारे प्रश्न होते, परंतु आपल्या राजकीय नेतृत्वांचं आणि सहकाराचं महत्त्व जाणून भारत आज प्रगतिशील राष्ट्रामध्ये गणला जातो. आजचा हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी अगदी काही क्षणामध्ये संपन्न होतो आहे. माननीय मंत्री महोदय सन्माननीय अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड यांच्या शुभ हस्ते हा ध्वजारोहण सोहळा अगदी काही क्षणामध्ये संपन्न होत आहे. सन्माननीय प्रमुख अतिथी मंत्री महोदय श्री अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
विश्राम.
कृपया सर्वांना विनंती आहे, आपले मोबाईल फोन सायलेंट. भारताचं शान असणारा हा तिरंगा ध्वज मंत्री महोदय नामदार सन्माननीय अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र तथा पालकमंत्री बीड हे करत आहेत.
फोटोग्राफर, तो फोटोग्राफर सर, तो फोटो.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्तानं मी आपल्या सर्वांना, महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना, मातांना, तरुण मित्रांना तसंच बीडकरांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे, त्यानिमित्त सुद्धा मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. भारत देश स्वतंत्र होण्यासाठी, देश इंग्रजांच्या जोखडातून मुक्त करण्याच्यासाठी ज्या महान नेत्यांनी, भारत मातेच्या सुपुत्रांनी स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये लढाई लढली आणि तुरुंगवास भोगला, प्राणांचं बलिदान दिलं, त्या स्वातंत्र्य सैनिकांना, त्यांच्या कुटुंबियांना मी वंदन करतो. या स्वातंत्र्यवीरांच्या त्यागाचं, बलिदानाचं आज स्वातंत्र्य दिनी मी कृतज्ञतापूर्वक स्मरण देखील करतो. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचं स्वातंत्र्य, सार्वभौमत्व टिकवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं. आपल्या सैन्य दलांनी, निमलष्करी दलांनी, पोलिसांनी, सर्वसामान्य नागरिकांनी प्रसंगी प्राणाचं बलिदान देऊन देशाची एकता, अखंडता, सार्वभौमता कायम राखली. देशाच्या संरक्षणासाठी प्राणांचं बलिदान दिलेल्या भारत मातेच्या वीर सुपुत्रांना देखील मी अभिवादन करतो. आपला देश स्वतंत्र झाला, प्रजासत्ताक झाला, त्यावेळचा काळ देशासाठी खूप कठीण काळ होता. देशासमोर अनेक आव्हान होती, परंतु गेली एकोणऐंशी वर्ष हे स्वातंत्र्य आपण टिकवलं आणि सुरक्षित केलं. जगातल्या इतर देशात लोकशाहीला धक्के बसत असताना आपली लोकशाही सुरक्षित राहिली. त्याचं श्रेय हे आपल्या भारत देशातल्या जनतेला, जनतेच्या लोकशाहीवरच्या विश्वासाला आणि भारतीय लोकशाही व्यवस्थेवर, भारतीय राज्यघटनेवर प्रगढ विश्वास दाखवलेल्या तमाम देशवासियांना जातं. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. गेल्या एकोणऐंशी वर्षात देशाने राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि औद्योगिक आणि आर्थिक क्षेत्रात जी उल्लेखनीय प्रगती केलेली आहे त्या प्रगतीचं श्रेय शेतकरी, कष्टकरी, डॉक्टर, वकील, इंजिनियर, उद्योजक, संशोधक, खेळाडू, कलावंत, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, पालक तसेच विविध क्षेत्रातील कार्यकर्ते त्यांचे कष्ट, योगदान आणि समर्पणाला आहे. देशाच्या जडणघडणीत प्रत्येकाने दिलेल्या योगदानाबद्दल मी सर्व देशवासियांचे कृतज्ञतेने वंदन करतो. संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी ज्या माझ्या महाराष्ट्र वीरांनी हौतात्म्य पत्करलं त्या वीरांना देखील मी अभिवादन करतो. मराठवाड्याची भूमी ही संतांची, महंतांची, शूरांची, वीरांची, बुद्धिवंतां बुद्धिवंतांची, कर्तृत्वान सुपुत्रांची भूमी आहे. मराठवाड्याची भूमी ज्ञानवंतांची, प्रज्ञावंतांची, बुद्धिवंतांची, कलावंतांची, कष्टकऱ्यांची भूमी आहे. या भूमीला धैर्याचा, शौर्याचा, संघर्षाचा वारसा आहे. मराठवाड्याला सहजासहजी काही मिळालं नाही. जे काही मिळालं ते आपल्याला संघर्ष करूनच मिळालं. देशाला पंधरा ऑगस्ट दोन एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल तेरा महिने दोन दिवसांनी म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपल्या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यासाठी सर्वसामान्य जनतेला निजामांच्या सैन्याशी लढावं लागलं, गावागावात आंदोलन करावी लागली, रस्त्यावर उतरून सशस्त्र लढा द्यावा लागला, रक्त देखील सांडावं लागलं. त्या त्यागाचं स्मरण करणं, त्याग करणाऱ्या मुक्ती सैनिकांना वंदन आणि अभिवादन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाबद्दल बोलत असताना जी नावं प्रामुख्याने आपल्या सर्वांच्या समोर येतात त्यात आदरणीय स्वामी रामानंदजी तीर्थ साहेबांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. स्वामी रामानंद तीर्थ साहेबांनी या मुक्ती संग्रामाचं नेतृत्व केलं. सन्माननीय दिगंबरराव बिंदू, गोविंदभाई श्रॉफ, रविनारायण रेड्डी, देवीसिंहजी चव्हाण, भाऊसाहेब वैशंपायन, विजयेंद्र काबरा, बाबासाहेब परांजपे यासारख्या नेत्यांनी त्यांना भक्कम अशा प्रकारची साथ दिली. मराठवाडा मुक्ती संग्रामात प्रत्येक गावातल्या लोकांनी सहभाग घेतला. हे या लढ्याचं वैशिष्ट्य आहे. आपल्या बीडच्या विठ्ठलराव काटकरांनी निजामांच्या रोहिल्यांना जेरीस आणण्याचं काम त्या काळामध्ये केलं. त्यांच्यासोबत काशीनाथराव जाधव, हिरालाल कोटेचा हे भूमिपुत्र सुद्धा लढ्यामध्ये अग्रभागी होते. शुभेच्छा देतो. मित्रांनो, आजचा स्वातंत्र्य दिनाचं बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या बीड जिल्ह्याचा चेहरा मोहरा आपण बदलणार आहोत. नवा विकसित बीड जिल्हा आपल्याला घडवायचा आहे, तो संकल्प आपण आजच्या स्वातंत्र्य दिनी करूया. बीड जिल्ह्यासाठी मागील काही महिन्यात आपण अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. लोकप्रतिनिधींच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर बीडला विमानतळ विकास प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. जागा निश्चिती आणि व्यवहार पूर्व व्यवहारता चाचणीसाठी लागणारा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. जिल्ह्याच्या युवकांना तंत्र तंत्रज्ञानाधारित कौशल्य मिळावं म्हणून सी ट्रिपल I T प्रकल्प उभारणीला गती देण्यात आलेली आहे. टाटा टेक्नॉलॉजी आणि एम I D C यांच्या सहकार्याने जवळपास दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण लवकरच प्रत्यक्षात उतरवणार आहोत. त्याचंही भूमिपूजन मागच्या आठवड्यामध्ये आपण केलं. सगळेजण प्रयत्नशील आहोत. आजच्या स्वातंत्र्य दिनी बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी वाटचालीसाठी काही महत्त्वाचे टप्पे आपणासमोर मांडताना मला अभिमान वाटतो. आपल्या जिल्ह्यात महसूल भवनाच्या भूमिपूजनाचा शुभारंभ नुकताच आपण केला. गेल्याच आठवड्यात जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना प्रत्येक विभागांचा विकास कामांचा सविस्तर आढावा आम्ही सर्वांनी बसून घेतला. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रशासकीय इमारतीची पाहणी करण्यात आली. लवकरच अधिक कार्यक्षम आणि नागरिकाभिमुख प्रशासनासाठी ही इमारत सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्याचा थेट लाभ आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, संशोधकांना आणि ज्ञानाची भूक असलेल्या प्रत्येक नागरिकांना होणार आहे. आपण बीडमध्ये एक भव्य अत्याधुनिक ग्रंथालय यांच्याकरता उभं करतोय. त्याचबरोबर आपण सहकारी भवनाची इमारत त्याची उभारणी करतोय.